Good morning everyone. Today is the third day of our English block. So before we start today's video, I am going to tell you two most important things for learning English. For learning English, you need two things. First, the technique of that language, and second most important thing is practice. So technique and practice. Listen, these are the two important parts of learning language. So let's begin today's video. So आज काय बघणार आहे आपण? Common mistake in English. Common mistake in English जे तुम्ही सर्व कधी कधी बोलताना करता, एकदम कॉमन मिस्टेक आहेत. बघा, इथे एक्झाम्पल नंबर 1 दिलेला आहे, He did not played cricket. काय दिलेलं आहे? He did not played cricket. पण तुम्हाला जर माहिती असेल, did not अर्थ होते की झालं नाही किंवा केलं नाही. पण सिम्पल पास्ट टेन्समध्ये did नॉटच्या नंतर कधीच वर्बचा सेकंड फॉर्म येत नाही, वर्बचा पहिला फॉर्म येतो. तर हे वाक्य अँसरमध्ये मी लिहून दाखवतो तुम्हाला कसं येणार ते. बघा, he did not, आता प्लेचा फर्स्ट फॉर्म लिहायला लागणार आपल्याला, कारण की he did not play cricket येणार. He did not play cricket. आता he did not play क्रिकेटचा अर्थ काय होते की तो क्रिकेट खेळला नाही. बघा, आता दुसरं एक्झाम्पल बघा, I did not push the table. Did नॉटचा अर्थ होते झालं नाही किंवा केलं नाही. I did not push the table म्हणजे काय? मी आता बघा, आपण पहिले याला व्यवस्थित लिहूयात. आता मी तुम्हाला आताच सांगितलं की did नॉटच्या नंतर कधीच वर्बचा सेकंड फॉर्म येत नाही, पहिलाच फॉर्म येते. तर मग बघा, लिहा काय येणार मग, I did not, आता पुशचा फर्स्ट फॉर्म काय? पुश, तर ईडी लागणार नाही. I did not push the table. समजून राहिलं सर्वांना? आता एक्झाम्पल नंबर 3 बघा, काय दिलेलं आहे. तर याचा अर्थ असा झाला की मी टेबल ढकलला नाही. आता एक्झाम्पल नंबर 3 बघा, we did not written a letter दिलेला आहे इथं. We did not common mistake आहे, we did not written a letter. आता सर्वांना माहितीच आहे या एक्झाम्पलचा आन्सर कसं येणार, we did not. आता रिटर्न, रिटर्न म्हणजे रिटर्न तर रिटर्न थर्ड फॉर्म आहे, तर पहिला फॉर्म कोणता येणार? We did not write a letter. बघा, we did not write a letter. आज आपण did not बघितलं, तर मी बघा did not म्हणजे काय असते, झालं नाही, केलं नाही. तर कधी लक्षात ठेवायचं की did नॉटच्या नंतर पहिलाच फॉर्म येतो. तर इथं तुम्हाला काही एक्झाम्पल दिलेले आहेत बघा, Ram did not went to tuition, I did not saw her in class, we did not spoken English. तर हे तीन एक्झाम्पल, हे तीन एक्झाम्पल तुम्हाला होमवर्क म्हणून आहे. हे तुम्ही जिथं कुठे हा व्हिडिओ बघत आहात तर या व्हिडिओमध्ये कमेंट करा, मी तो कमेंट चेक करणार. चला, thank you. आजच्या दिवसासाठी इतकंच, thank you.